पाटील काल ज्याप्रमाणे महायुतीला विजय मिळाला वेगवेगळे वेगवेगळे घटक घेताना नाही ना आता कोणत्या घटकानं काय श्रेय घ्यायचं काय करायचं ते ज्याचा त्याचा प्रश्न आहे आता कोणी श्रेय घ्यावं कोणी नाही घ्यावं पण मला एक गोष्ट माहितीये की कुठल्या घटकानं श्रेय घेताना आपली किमान अवकात बघितली पाहिजे उग लोकाच्या जत्रात जायचं लोकांच्या गर्दीत जायचं आणि आमच्या फॅक्टरने केलं म्हणायचं हे काय हे चाळण्या बंद केल्या पण लोकांना कळतं हो तुमची अवका तुमची उडी कुठपर्यंत पर्यंत येते लोकांना कळतं उग त्यांच्या गर्दीत घुसायचं नाही हे म्हणायचं काय गरजच नाही ना, गर ना। आणि काल एक आणखीन एक गोष्ट चालली की जरंगे फाटला तर फॅक्टर फेल झाला फेल झाला अरे मैदानातच नाहीत आणि तुम्ही आम्हाला फेल म्हणता फेल झाला काय जरंगी फॅक्टर फेल झाला अरे आम्ही मैदानातच नाही आम्हाला सोय सुतकच नाही कोणी निवडून आला काय कोणी पडला काय आम्हाला सुतकच पडत नाही त्याच काही घेणच नाही मैदानात नाहीत ना कधी म्हणाव कधी श्रेय घ्यावा हे स्वतः मोठमोठाले कार्यक्रम घ्यावा आणि मग म्हणाव हमच्या आला तो तुमच्या आला जेवढे आलेत ना हे सगळ्याचे सगळा फॅक्टर मराठ्यांचा आहे आलेले पुरे थे, सगला थे, सगला थे, सगला आहे तेवढी बी मन भर म्हणा एखाद्या आमदाराला तू निवडून आले नाही मराठ्या जीव मन म्हणा हे सगळं हे तुम्हाला मज्जारांगी फॅक्टर मराठा फॅक्टर करा करा कळायला तुमचे पुरे जाईल तरी तुम्हाला कळणार नाही तुम्ही मराठ्याच्या घायला नाही लागत मराठाच मैदानात नाही आणि उगच काहीतरी बसते ते भांडगुळ बस छोट्या छोट्या याच्यावर आणि उग गप्पा ते तिथून कामा धामाच्या जारांगे पाटील फॅक्टर फेल झाला अरे मैदानातच नाहीत आम्ही फेल रात्री तीन वाजेपर्यंत सभा घेतल्या अरे म्हणा याडपाटा तुला काही कळत आहे का मी सांत्वन भेटीला सुख दुःख कळतं का काही जाता जाता तिकडच्या मार्गावरून चला म्हणले दर्शन घेऊन आणि तिकडून गेलो तुला काही कळत आहे का काही मी कसा सभा घेतल्या असत्या ना मग मी चार तारखेला म्हणजे पाठ तीन तारखेला शब्द दिला होता की मी राज्यात कुठ जाणार मी राज्यात कुठे गेलो का नाही गेलो ठीक आहे तुम्हाला आता होऊन गेलो गोड बोलून मत मतं ठीक ठीके उद्या आमचं आहे मग उद्या पुन्हा होणार आहे त्या टायमाला उद्या आमचं आहे मग हे देण्यात राहू द्या आणि आता आलंय ना सरकार उग मराठ्यांच्या ताकदीवरती आलेलं आहे ते सुद्धा आलेलं आम्ही असं कोणाच्या जत्रात जाऊन नळ्यासारखा खेळ नाही करत लोकांच्या जा गर्दीत जायचं आणि हे मोकल्याचं हे काय काय येत आमचा फॅक्टरी आमका आहे तमका फॅक्टर टाकी देत आणि ह्या आमच्या फॅक्टरी मुळेच सरकार आलं हे झालं यांना दुसऱ्याचे पाळणे लोटायचं सवय पाहिल्या बसून हे दुसऱ्याचे पाळणे लुटी दे कामा धामाचे काय फॅक्टरी तो ज्याच बोलला तिथं तिथं एक नाही आलं तुझी थजी थजी आला तो एक बी नाही आलं तिथं लोकांचे निवडून आले का म्हणतो माहिती आणि मग ते टाकायचं ते चार चारपट्टको त्याचे फोटो टाकायचे त्याचं खोली अमका अमका पॅटर्न दमका दमका पॅटर्न तो कुठे गेला तर मग आम्ही मैदानात पाहिजे होतो मग राहिला का तुमच्या पॅटर्नचावी आम्हाला मराठ्याला काही सोयर सुतक नाही सरळ सरळ सांगतो यांच्यासारखे आम्हाला दुसऱ्याच्या पाळण्या लोट्याची सवय नाही यांना पाळणे लोटाची सवय बळच हे आमच्यामुळे झालं नाही आमच्यामुळे झालं आम्ही तसं कधी म्हणत नाही आम्हाला मराठ्याला काय सोयर सुतक नाही कोणाचं कुणी आला का पाळला काय आम्ही उभा आहेत पुन्हा हा पुन्हा मराठी उभ्या टाकते ना स्वतःच्या लेकरासाठी आरक्षणात लढायला आम्हाला काही शिकवायची गरज नाही सरकारलाही सांगतो तुम्ही निवडून यावं न यावं याच्याशी आम्हाला देणं घेणं आता सरकार तुमचं आहे ना मराठा आरक्षण लवकर द्यायचं बेमानी करायची नाही आजी बात मराठ्यांशी अ बेमानी जर केले ना मराठ्याशी तर तुम्हाला इतकं भोगावं लागेल कारण मराठ्याला कोणचं सरकार खेटू शकत नाही कोणचंच एवढा दम आहे आमच्या मराठ्यात तुम्ही ते आम्हाला सांगू नका इतके कोणाचे आले तितके कोणाचे आले मी आणि माझा मराठा समाज मैदानातच नव्हतो हा मी आणि माझा मराठा समाज मैदानातच नव्हता अजिबात त्यामुळे काय कोणाचे आम्ही मैदानात नाही मग बोलत हवे समजा नाही का ते एखाद्या रडका असतं बघा गावात ते हमेशा माणसं घरी नसले का आरडत तसं आम्ही मैदानातच नाही काय आरडतो आम्ही पाहिजे होतो ना मग मग तो तो एकदम हे बघितला असता आम्ही बी आम्ही नाही तर काय वळवळ करतो कशाला छाती बिडितो उगत कशाला मोठे बंद घेतो तो लोकाला तो या सगळ्याला माहितीये काय आहे त्यामुळे आपण आपल्या अवकाळीत राहिलं पाहिजे आणि सरकारला जाहीरपणानं सांगतो तुम्ही मराठा आरक्षण तातडीनं द्यायच नसता मराठी पुन्हा छातळावर बसणार आहे सरकार असे किती काही आते आणि मराठी गुडघे टेकाव लागते कोलितेत रोज आमच्याशी बेमानी करायची नाही सामूहिक आमरण उपोषण बसणारे तुमचं सरकार स्थापन केलं की के आम्ही बैठक घेऊन लगेच तारीख डिक्लेअर करणार आमच्या सुद्धा सामूहिक उपोषणाची आमच्यापासून आम्ही आमच्या लेकरांपासून त्यांच्या भविष्यापासून कधीच लांब जाऊ शकत नाही कोणाचं सरकार येऊ दे आम्हाला काय देणं घेणं नाही हा सरकार आले त्याबद्दल त्यांना दे शुभेच्छा मोठ्या मनाने त्यांचं अभिनंदन सुद्धा केलं पाहिजे आणि ते संस्कार आमच्या मराठ्यावर राहीत त्यांचं मनापासून अभिनंदन पण मराठा आरक्षणात खोडा घालायचा नाही अजिबात नसता मराठी तुम्हाला ताळ्यावर आणल्याशिवाय सोडणार नाही गुडघ्यावरच टेकविणार तुम्हाला आपण ह्याच कारणामुळे इतर काय असतं एका जातीवरती मी आज सांगत नाही हे आमचं समीकरण जुळायच्या आधी तीन महिन्यापासून सांगतो त्याच्या आधीपासून तीन महिन्यापासून सांगतोय मी एका जातीवरती शक्य नाही आमचं समीकरण जुळलं नाही आम्ही बाजूला राहिलो संपला विषय आणि कोणी आलं तर मी पासून सांगतो ना कोणाची सत्ता आली तरी मला आणि माझ्या समाजाला संघर्ष करावाच लागणार आम्हाला लढावच लागणार आहे आणि मग काय अग पळायचं त्यापेक्षा आम्ही आमची तयारी सुरू केलेली मराठ्यांनी ते, के ते बघा कोणी काय काय आहेत त्याला त्याची गरज नाही हुरळून जायचं नाही अजिबात नाही मराठ्यांना छेडायचं काम नाही करायचं आम्ही आमचं लोकशाही प्रमाण लढणार आहेत तुम्ही सरकार आहेत पालकत्व तुमच्याकडे महाराष्ट्रातल्या जनतेचं असणाऱ्या लोकशाही मार्गाने केलेल्या मागण्यांच पूर्ण मागण्या करणं जबाबदारी तुमची पुढं सत्येत आले मग गुंडगिरी करणार आणि दादागिरीशाही करणार मराठ्या पुढे टिकणार नाही त्यात असल्या भाषा तर आम्हाला शिकायच्यात नाही दादागिरीच्या गुंडगिरीच्या दहशतीच्या त्या शिकवायच्या नाही बेमानी मराठ्यांशी करायची नाही सरकारने मराठ्यांना आरक्षण द्यायचं नसता भोग भोगाव्या लागणार आम्ही सुट्टीत देत नसतो कुणी आला तरी आणि देणार बी नाही आम्ही तुमचा प्रश्न होता आम्ही एका जातीवरती निवडणूक लढणं शक्य नाही ते विजयी होणं अवघड असतं त्यामुळं माझा समाज संकटात मला सोडायचा नव्हता म्हणून मी जे लोकसभेला सांगितलं तेच विधानसभेला प्रामाणिक सांगितलं होतं मालक तुम्ही योग्य माणूस निवडा हे मराठ्यांना सांगितलं होतं चांगले लोक निवडा तुम्ही मालक येत तुमच्या मताचे तुम्ही मतदान करा जे तुम्हाला सहकार्य करल जे तुमच्या आड्याडचणीत येईल तुमच्या मागण्यांबाबत मराठा बंधन मुक्त केला होता मी कोणाच्या दावणीला मराठा बांधला नव्हता या समाजाचा मी मुलगा आहे तर मुलगा म्हणून माझी प्रामाणिक भूमिका मी पार पाडलेली प्रामाणिक भूमिका माझा समाज मी कोणाच्या दावणीला बांधला नाही मोकळा सोडला मराठ्यांशिवाय या राज्यात कोणाची सत्ता येऊ शकत नाही कोणाचीच आणि मला वाटलं काल देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा सांगितलं की मराठा समाज सुद्धा भाजप सोबत होता म्हणजे मराठा समाज शिवाय या राज्यात सत्ता कोणी स्थापन करू शकत नाही फक्त आता मराठ्यांनी दिलंय तर मराठ्यांना सुद्धा द्यायचं असं वाटत असेल आमच्या हातात आलं ना झालं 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 इथं मराठा सरकार आहे अं मराठ्यांशिवाय राज्यात पान हालत नसतं कोणाचं मराठ्यांच्या मनगटाला मनगट लावायचं मन काम करायचं नाही इथं फेल फेल काय हे नाही फॅक्टर फेल नाही का फॅक्टरच बाहेर नाही फेल काय करतो ट्रॅक्टर बाहेर आला असतात इतकं दुकान पड असतं तुमचं काय सांगतात इथं मराठ्यांचं नादे लागणं सोपं आहे काय आणि तर नीट फेकले असते कुठं कोणाला आम्हाला आंदोलन करायला लागणार कोणाचं सरकार आलं त्यामुळे आम्ही आमच्या भूमिकेवर काम होत जायचंच नाही कुठं नाही गेलो आम्ही पाटील तुम्हाला असं वाटतंय का की ज्या सत्तेविरोधात तुमचं आंदोलन होत त्याच सत्तेला लोकांनी ऍक्सेप्ट केलं त्यांना स्वीकारले जी ही लोक तुमच्या आंदोलनापासून डायव्हर्ट झालीत का ज्या फडणवीसांच्या विरोधात किंवा ज्या मुख्यमंत्र्यांच्या विरोधात सत्तेविरोधात तुम्ही आक्रोश केला यांनी आम्हाला चौदा महिने आरक्षण दिलं आणि <laughs> तीच मंडळी आज त्या सत्तेबरोबर आहे मराठा समाजानंच मतदान केलं असं आपण म्हणतोय ना हे बघा मी त्यावेळेस हे सांगितलं आता पण तेच सांगतोय पुन्हा पुन्हा मराठा एकही विभागात विभागणी मराठ्यांची होऊ शकत नाही कोणाचीच मीच मराठा बंधनमुक्त केला ज्या समाजाला आपण मायबाप मानतो त्याला बांधून का ठेवायचं कोणाच्या दावणीला मीच मुक्त केलाय मीच मराठा समाज आजाद करून सोडलाय मराठा राजकारण्याच्या दहशतीपासून पासून मुक्त केला आणि महाराष्ट्रातला मराठा समाज एक केलाय मग ज्या समाजाला इतकं करू शकलोय आरक्षण सुद्धा देऊ शकलोय राजकीय नेत्यांची दहशत त्यांच्यावरची कमी करू शकलोय मराठा ताकदीने एकजूट झालाय मग त्याला मी बांधून कसं ठेवल बंधनमुक्त केलं मराठ्यांना जे योग्य वाटलं ते मराठ्यांनी केलं त्यामुळे आम्हाला काय कोणी निवडून आला काय आणि कोणी पळला काय आणि सरकार आलं काय आम्हाला काही सुटकच नाही आम्हाला काय देणे घेणं नाही त्यांचं कोणी आलं तरी आम्हीच बोललो ना कोणी पण येऊ दे आम्हाला लढवाच लागणार आहे त्यामुळे आम्ही मैदानातच नाही मराठा समाज नाही मी पण नाही मैदानात नसले माणसाला म्हणतोय हे फॅक्टर फेल झाला आणि ते फॅक्टर काय विश्लेषण करता काय बुद्धिजीवी तुम्ही काय डोके बसतात ते धनुष्या चहा पण गप्पा ठोकेता येशीत अरे मैदानात जर असतो ना दुराळ वाजून टाकेला असता सगळ्यांचा मराठ्यांनी आपण आम्ही एका जातीवर जाऊ शकत नव्हतो कसं वाटवलं करायचं गोरगरीबाचं मी कर ते कमी संकट उभं करायचं गोरगरीब मराठ्या पुढं या म्हणा मराठ्याच्या अंगावर कोणी पण बघा कशी ताकद दाखवते ते पुन्हा त्यांच्यातले रग कमी नाही शक्ती कमी नाही बळ बी कमी नाही त्यांच्या मनगाटात आणखीन आहे आम्ही मैदानातच नाहीत आणि बळच काय आव्हान मैदानात रे माणसाला काय मर्दानगी सिद्ध करायला लागले ते दुसऱ्या विश्लेषण करून तुम्ही काय मर्दानगी सिद्ध करायला लागले काय ज्ञान पाजाळायला लागले तुमचं मैदानात नसणाऱ्या माणसाला तुम्ही जरांगी फॅक्टर झाला मैदानात काय मर्दान घेऊन काय विश्लेषण कायचा अभ्यास केंडे सगळे तुम्हाला काय कळतोय अभ्यास तुम्हाला जरांगी फॅक्टर आणि मराठा फॅक्टर कळायला तुमचे पुरे हयात एक महिनाभर थांबा तुम्हाला कळत हा मराठ्यांची ताकद काय किती फॅक्टर डेंजर आहे तुम्ही येऊ का आपलं गर्दीत घुसतात त्यांच्या आणि म्हणतात साबा आमची आमची गर्दीत घुसतात त्यांच्या म्हणजे पाण्या लोटा लागली लोकांच्या आणि मर्दाच्या बाता आणते चार पाच टोचे त्याच्यावर खाली लिहित आमका फॅक्टर फॅक्टर तुमचं तुम्हाला एक नाही आणता आलं लोकांच्या फॅक्टरला सांगितलं आमचा फॅक्टर जिथं जिथं जावा ना सभा घेवा तिथं तिथं पाडावं त्याला म्हणतात फॅक्टर प्रचार करायच एकाचा सभा घ्यायची एकाची पुढे तिसरं निवडून आमचा फॅक्टर okay, काय तुमचा फॅक्टर काय चव आली चौथा ना चव तुम्हाला काय त्याच्यातच मर्दान घ्या बी तुम्हाला आणि काय ते अरे माणसाने कसं काम करावं हा सभा घेतल्या ना ज्याला पाडायला तो माणूस निवडून आला पाहिजे सभा घेतल्या एकाच्या निवडून तिसरच तिसरंच आमचा फॅक्टर काय okay, बुंगळे सगळ्या दुनियाचे यार तुम्ही काय असं मर्दासारखं काम करावं माणसाने एकदा सभा घेतली की तेव्हा पडला पाहिजे काही उग यायला जे नाही तेच ऐकायला मिळत आहे जे नाही तेच ऐकायला मिळत एक निवडून ध्यानता आलं उलट मराठ्याचे चार दोनशे चार झालेत अय दोनशे चार मराठ्याचे उग हा नाही बुळ गाड्या ह्या कोण कोण आल्या कोणकोण नाही काही सांगत येत मग उघड घ्या लिहिले नसतं होत करून लागत अ दादा मला असं म्हणायचंय की मराठा समाज भाजपकडे गेला असं वाटत नाही का तुम्हाला मी काय सांगितलं भैया मराठा समाजच मी बंधनमुक्त केलाय हा याचा अर्थ आमचा कोणत्याच उमेदवार राग नाही कोणत्याच म्हणतो ज्यावेळेस आपण आपण इतके जण जमलं तर ज्या आरती मी म्हणतोय की बाबा तुम्हाला जे करायचं ते करा त्या आरती आपण या विधानसभेला महाराष्ट्रातल्या मतदारसंघात उभा असणारा उमेदवार तो कोणत्याही पक्षाचा असो तो कसला बी असो तो कोणी पण असो अपक्ष असो काही पण असो ज्यावेळेस आपण लोक बंधनमुक्त केले ते कुठेही जाऊ शकते बंधनमुक्त बी करायचं आणि परत आखडून बी ठेवायचं हे कसं जमल हे कसं जमल एकदा शब्द तोंडातून सुटला सुटला मराठ्यांना माहिती शब्द सुटला सुटला हा मी बदलत नाही पण समाजावरती मदार दिली मराठ्यांना बाप ठेवलंय मराठ्यांना मालक ठेवलंय तेच ठरवणार आणि तेच बाप ठरलेत या राज्यात मराठेच बाप ठरले हा मराठेच बाब ठरले असू द्या कोणाला बी माहित ना मला मराठीच आम्हाला काय सोर सुचक नाही कोणाचं मन भरमान आहे एखाद्या आमदाराला मराठ्याचं मत नाही म्हणून मराठ्यांच्या मताशिवाय या राज्यात कोणी सत्तेत येऊ शकत नाही मराठा मोकळा सोडला त्याला जे करायचं ते केलं मी मुलगा म्हणून आरक्षणाचं काम करतोय ते करणारे माझी जबाबदारी काय आरक्षण मिळवून देईन मी मागच काय सांगितलं होतं माझ्या गोरगरीब समाजाला राजकारणापेक्षा आरक्षण पाहिजे हे मी ज्यावेळी सांगितलो माझ्या गरिबांना ते पाहिजे बघा आता पुन्हा कशी मराठीत लाट ओसळते असं असतं लढणं बघा आता माझा मराठा समाज बलाढ्य सगळ्या पक्षात विखुरलेला खोरलेला आहे सगळ्या पक्षात त्यामुळे तो जिकडे तिकडे जणी त्यांनी काम केलं करा म्हणलं जर मैदानात आम्ही असतो ना मराठ्यांनी एक शिक्का एक्क्याऐंशी टक्के मराठ्यांनी काम केलं असतं एक शिक्का पक्षे फक्ष सगळं सोडून दिलं असत पण आता आम्हीच सांगितलं तुम्हाला जे करायचं ते करा त्यांच्या हिशोबाने त्यांनी केलं जे करायचे आता आंदोलन पकरू द्या सगळे मराठी तुम्हाला एका बाजून दिसतील लेकराच्या बाजून स्वतःच्या ओरगन पोरगी मोठी झाली पाहिजे त्याच बाजून मराठी दिसणार आता राजकारण मराठी डोक्यातून काढलं झालं गेलं काल ते आता निवडून देणारा दिले पडणारे पडले त्या मी तर दोन्ही अभिनंदन करतो पडणाराच बी आणि निवडून देणाराच बी दोघाचा अभिनंदन तर दोघाला मराठीने मतदान केलेलंच आहे ना काय त्यांना काय मतदान केलेलं सांगा मराठीने आणि त्यांनी मराठ्याच्या मदतीला जायचं हो ज्यांनी ज्यांनी माझ्या मराठ्यांच्या मत घेतले त्यांच्या आडी अडचणीत त्यांना सहकार्य करायला सगळ्यांनी जायचं पडलेला असू नाही तर निवडून ना आलेला असू नाही तर मी पळलोय आता मला काय देणं घेणं त्यांनी काय मूर्ख नव्हते म्हणून तुला मतदान केलं आणि निवडून नाही म्हणायचं नाही आता मी निवडून आलो मग पाच वर्ष काही गुतात नाही त्याने काय पागलत म्हणून तुला मतदान नाही केलेलं त्याच्या मदतीला जायचं डोकत लावायचं नाही मी तर हाई मी मराठ्यावर कवा संकट आहेत उभा आहे आणि संकट संकटा मराठा उभा आहे ती भाग वेगळा राजकारण भाग वेगळा आंदोलन आणि जातीची अस्मिता हा भाग वेगळा आहे ज्या ज्या दिवशी माझ्या जातीवर संकट येत ज्या ज्या दिवशी माझ्यावर संकट येत त्या त्या दिवशी मराठा ताकदीनं पेटून उठणार सरकार फार गुडघ्यावर टिकवणार पायाखाली तुडविणार मराठ्याच्या नादी नाही लागायचं मीच मोकळा सोडलाय मराठा आणि तुम्ही म्हणताय की आता मराठा तिकडे गेला आणि इकडे गेला जाणारच आता पुन्हा एका जागा येणार दोनशे चार मराठा आरक्षण देतील मागच सांगितलं दोनशे चार आलेत हो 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 का आणखीन कमी जास्त असतील मला कोणतरी सांगितलं आकडा हा की पहिले चार बरोबर ना पहिले ती एकदम कमी होती जसे की लोकसभेला बाबा चौदा पंधराच होती बत्तीस ला गेले आता एकदम कमी होते वाटत काय देशी दीडशे होते आता दोनशे चार झाले गर्वच आहे ना स्वाभिमानच आहे ना मराठ्याचा अरे मराठ्याच्या फॅक्टरला भेऊन तर मराठ्याला तिकीट दिलेत खपाखपी हा म्हणा ते दुसरं सांगत आहे ती बुळ बुळ कोण येते सगळ्या दुनियाचं जरांगी फॅक्टर फेल झाला तुला काय कळत रे ना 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 या का नाही कळना प्रचार करतो एकाचा निवडून आले तिसरं चांग म्हणतोय आमचा आमचा पॅटर्न काय पॅटर्न रे तो सगळे बॉच आपले मोकळा झाला म्हणा आमचा पॅटर्न तो ज्याला ज्याचा प्रचार केला ते आणले का बघा आधी इकडं कुठं घडस तो मराठ्याकडं मराठ्याचं तो पुरे आयात जाईल मराठ्याचा विचार करायला तुला मराठ्याचं डोकं लावता लावता पागल बागल एखादी इतका लांब लांब गोळ्या खावा लागतो इत तडीच्या ठोकेत राह जरा फॅक्टरी पाहिजे फॅक्टरीच मैदानात नाही मराठा फॅक्टर मैदानात नाही येत नाही सगळी मराठा शोधी ना शोधीन काहीतरी शेंगा ठोकेत देते ते सोशल मीडियाला टाकून तर मला वाटतं तेने तुम्ही जिंक ते सोशल मीडिया एगीस माझ्याकडे उमेदवार होता आता सांगायचं नव्हतं सांगतो होता ये तेव्हा म्हणला मला मलाच तिकीट पाहिजे आई म्हणलं भाऊ कमून पण तेव्हा म्हणलं तुम्ही फेसबुकला नाव टाका आमच्या दोन चार जणांचे आणि फेसबुकला कोणाला जास्त उभाकारा भाकारा म्हणतात बरं का कोणाला जास्त हो म्हणते म्हणतात त्याला तिकीट द्या म्हणलं हे कोणचं सर्व भाऊ नवीनच फेसबुकला टाकायचं तू तू आहे ऐकणारे शंभर दोनशे बीडीशी त्याच्यावर आणि मग त्याच्यावर तुला तिकीट द्यायचं काय फेसबुक वर याच्यावर नसतं होत म्हणलं त्याला ग्राउंड लेवलला काम करायला लागतं भयार पाडायला लागतं भयार कळत म्हणलं तुला आणि काही संकेत असते ते पाळावं लागतात राजकारणात ते बी तुला कळत नाहीत आणि तो म्हणतो फेसबुकवर द्या फेसबुकवर राज्यातले पोर कमेंट टाकणार म्हणून का तू निवडून येणार का मतदारसंघात टाकते ना नाही ना तस हे फेसबुक ला देत आमचा पॅटर्न महाराष्ट्रात भारी भारला सहभाग येतो एकाच आहे ते पोड ते काय तू अस कोणाचा पॅटर्न आहे असला आमचा पॅटर्न मुळे निवडून आले काय पॅटर्न फाटव रे आणि एवढ्या त्यांच्या गर्दीत जाऊन उगत एक दोन चॅनलवर जाऊन बसतं म्हणजे काय तू काय हे झाले काय उगा शेंगा सोडीत <laughs>